गुरुदेव नगर स्वप्नजल रोडला लक्ष्मी बँक या ठिकाणी अत्यंत बिकट अवस्था, गटारीचे जाण्या येण्याचे वाट बंद झाल्यासारखं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजूबाजू राहणारे नागरिकांना खूप त्रास होत आहे. यापासून बोर बंद पडलेले आहे. उन्हाळ्याचे दिवस, पाण्याची खूप अडचण आहे. पाणीसुद्धा 8 दिवसाला एकदा येते. त्यामुळे आम्हाला बोर चालू करून मिळावे. येथील नागरिक यांचे नावे श्रीनिवास काकी, अंबाजी बुरा, श्रीनिवास बेत, अनिल रच्चा, श्रीनिवास बंदगी, विनोद तिरमल, बालमणी तिरमल, पार्वती मुनगल, गंगूबाई येमूल, शांताबाई बेत या सर्व नागरिकांचे तक्रारी सांगून सुद्धा 4 नंबर जून अधिकारी काम करत नाहीत. निवडणूक लांबणीवर गेल्यामुळे वार्डमध्ये नगरसेवक नाही, यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. पण या ठिकाणी अधिकारी सुद्धा येत नाही. सर्व समस्या अडचणी सांगायचे कुणाला हेच कळत नाही. गटारी एवढे भरले, संपूर्ण पाणी रोडवर येऊ लागले. रोड कुठे, गटारी कुठे आहे हे सुद्धा दिसत नाही. सगळे एक लेवलला झालेले आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना मच्छर डास घरात मोठ्या प्रमाणात येतात. बाहेर बसले तर सुद्धा मच्छर व डास यांच्यापासून खूप त्रास व लोक आजारी पडण्याचे लक्षण, अनेक लोक आजारी सुद्धा पडतात. तरी महानगरपालिका जागा होत नाही. महानगरपालिका आयुक्त मॅडम शीतल तेली उगली नम्र विनंती, कळकळीची विनंती. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
मावशी तुम्ही
మనకి తొవ్వలే లేదు, ఎట్లా పోవాలి, ఎట్లా రావాలి? అదంతా సందడి గటరా, ఎట్లా పోవాలి, ఎట్లా రావాలి? ఇంత డేంజర్.
ఇట్లున్నది. మేము ఎట్లుంటాము, ఏముంటాము? పిల్లలు వస్తారు, పోతారు, ఈ బాండకాలు తీస్తారు, బాండకాలు తీస్తారు. ఆ బాండకాల పని అట్లనే ఉంటాయి. ఇదంతా వాకిలంతా ఇట్లుంటది. మేము ఎట్లుండాలి, ఎట్లా చేయాలి? మేము పండగలు పబ్బాలు అన్నీ పోతున్నాయి మాకు దీని మీద కెంచలే. అసలు మేము అక్కడ గల్లీకి మనుషులు అనుకుంటారా ఏమనుకుంటారో మాకే అర్థమవుతలేదు అది.
పాడు పాడు వాసన వస్తుంది. నసుకులు లేవంగానే చేయంగానే ఇట్లా పిల్లలు, చిన్న చిన్న పిల్లలు అలా వాడతారు. ఎవరు లక్ష్యం తీసుకోరు అజ్జిబాద్ గట్టర్కు. పిల్లలు దవాఖానలు వేసిన వాసనకు ఏమన్నా రోడ్డు ఏం లేదు.
ఇదేమన్నా రోడ్ ఉన్నదా? ఇదంతా కాకా ఒకరు ముచ్చట్లంటే మాట్లాడదామమ్మ.
गटर लहान होतं, डुक्करचं मुळं मोठं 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 आलं. कुठं पण गेलं तर काम होई नाही. त्याच्यामुळं आम्ही ढिल्लं सोडलं. मुला मुली सर्व घरच्यांचं सर्वांचं आजारी चालू आहे गल्लीत. तिथे गेलं तर येतो म्हणते, तिथे गेलं तर येतो म्हणते.
कुठलाही मेंबर काय काम करत नाही.
आता आपल्या हातात काही नाही म्हणतात.
पाठवून देतो म्हणतात, पाठवतच नाही.
आपल्या हातात काही नाही म्हणतात. येते तर माना इलेक्शन टाइमला ते करतो, हे करतो म्हणते.
नाही, आता सध्याला खरंच नगरसेवकाच्या हातात नाही आहे, ते आयुक्त मॅडमच्या हातात आहे.
नाही आहे,
शीतल तेली उगली मॅडम, आयुक्त, महानगरपालिका आयुक्त.
अहो, ते मध्ये जेसीबी आणले तर पावसाळ्यात जेसीबी आणते तर जेसीबीने खड्डा करून मोठं करूनच जातात, पण बुजून जात नाहीत.
कोण येत नाही तर कोणी बी येत नाही.
त्याला म्हणतो आम्ही पाईप टाका, पाईप टाकलं डुकरं
फरशा टाका, पाईप. ते मॅडम विनंती करतो, तेवढा आमचं रस्त्याचं हे सेवा करा, गटारचं साफसफाई करू, आम्हाला रस्ता करा यायला जायला.
गटराची व्यवस्था करून द्या.
आयुक्त मॅडम विनंती करतो की इथं रस्ता झाला, जायला येत नाही, यायला येत नाही. सर्व गटाराचं गटार मोठं मोठं होलाला, डुकरं फिरते, लहान लेकराला सर्वांना आजारी पडते.
आजारी पडायला लागले.
हे असं वाट आहे. जवळजवळ 20 ते 25 वर्ष आम्ही हे काढलेलं आहे दिवसा.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.